Gangakhed शहर विकास आघाडीला सर्वसामान्य मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून आम्ही ही निवडणूक सहज जिंकू, अशी प्रतिक्रिया शहर विकास आघाडीचे संतोष तापडिया यांनी व्यक्त केली आहे. यशवंत सेना आणि गंगाखेड शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असून शहराच्या विकासासाठी नियोजन देखील करण्यात आलं आहे. शहराचा विकास आराखडा आमच्याकडे तयार असून नगराध्यक्ष पदासाठी निर्मला देवी तापडिया यांना निवडून देण्यासाठी आवाहन देखील त्यांनी केले आहे.
Gangakhed शहर विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी आज आपण निवडणूक लढवत आहेत.
हं.
या निवडणुकीमध्ये आपल्याकडून एकूण किती उमेदवार उमेदवार रिंगणामध्ये आहेत याबाबत सांगा.
नमस्कार. Gangakhed शहर विकास आघाडी अंतर्गत यशवंत सेना या पक्षातर्फे आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि आमच्या Gangakhed शहर विकास आघाडीचे प्रमुख हे माननीय आमदार श्री रत्नाकररावजी गुट्टे साहेब आहेत. तर त्यासाठी नगराध्यक्षपदासाठी आमच्या मातोश्री सौ निर्मलादेवी गोपालदासजी तापडिया ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्यासोबत सव्वीस नगरसेवक तेरा प्रभागांमधून निवडणूक लढवत आहेत.
याबाबत शहराच्या विकासासाठी आपल्याकडून काय कल असणार आहे?
शहराच्या विकासासाठी जो आहे आमचा प्राथमिक मुद्दा जो आहे, सर्वात आधी कचऱ्याचं नियोजन करणे, नाल्या दुरुस्त करणे, जिथे नाल्या खराब झालेल्या आहेत, तुटलेल्या आहेत किंवा जिथे नाल्या अस्तित्वातच नाहीत अशा ठिकाणी नवीन कामे करणे आणि सर्वात आधी कचऱ्याचं निर्मूलन करणे आणि पाण्याची व्यवस्था करणे. जसे की येणाऱ्या सहा महिने ते एक वर्ष ह्या काळामध्ये नवीन पाईपलाईनचे काम पूर्ण होईल, त्यानंतर गावाला आर ओसारखे फिल्टरचे पाणी मिळेल.
शहर शहर विकास आघाडीकडून आपण शहरातील नागरिकांसाठी काय आवाहन करणार आहे?
शहर विकास आघाडी व यशवंत सेनेतर्फे तर्फे मी नागरिकांना एवढेच आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी Gangakhed नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. तर या मतदानामध्ये अध्यक्षपदासाठी आमच्या मातोश्री सौ निर्मलादेवी गोपालदास तापडिया आणि नगरसेवकासाठी तेरा प्रभागामधून आमचे सव्वीस नगरसेवक उभे आहेत. यांना जास्तीत जास्त मते देऊन भरघोस मतांनी विजयी करावे ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.